सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार 23 मे 2025. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी 7:45 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र 7 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी 10:45 ते 12:23 या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी 11:57 ते 12:50 पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी एक वेगळा आणि खूपच सकारात्मक ऊर्जा घेऊन आला आहे. सकाळपासूनच मनात एक वेगळी शांतता आणि समाधान जाणवेल. आजचा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक हेतूंसाठी अत्यंत शुभ आहे. तुम्ही मंदिरात जाऊन प्रार्थना करा, ध्यानधारणा करा किंवा फक्त स्वतःशी संवाद साधा. या सगळ्यातून मनाला नवीन उमेद आणि समाधान मिळेल. व्यवसाय किंवा नोकरी करणाऱ्यांसाठी आजचा दिवस खूपच फायदेशीर ठरू शकतो. व्यापारात नफा मिळेल, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर हसू उमटेल.
तुमच्या मेहनतीचे फळ आज मिळणार आहे आणि त्याचा आनंद तुम्ही मनापासून साजरा करा. घरात आज थोडा पसारा, थोडा ताण जाणवू शकतो. घरगुती काम, जबाबदाऱ्या कधी कधी डोक्यावर येतात, पण आज पत्नीला किंवा घरातील सदस्यांना मदतीचा हात द्या. त्यांच्यासोबत काम करा, त्यांना समजून घ्या. हे केल्याने तुमच्या नात्यातला गोडवा वाढेल आणि सहजीवनाची खरी अनुभूती मिळेल. कधी कधी एक साधं प्रेमाने केलेले काम घरातला सगळा तणाव दूर करतं आणि नात्यात नवीन रंग भरतं. आज तुम्ही प्रेमाच्या मूडमध्ये असाल. मनात खूप भावना, खूप प्रेम दाटून येईल आणि आज अशा भावना व्यक्त करण्यासाठी, प्रेम दाखवण्यासाठी भरपूर संधी मिळतील. आपल्या जोडीदाराला, प्रिय व्यक्तीला किंवा कुटुंबातील सदस्यांना प्रेमाने जवळ घ्या. त्यांना सांगा की ते तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत एखादी गोष्ट पूर्ण करण्याची खात्री नाही तोपर्यंत कुणालाही वायदा करू नका. कधी कधी आपण उत्साहात येऊन वचन देतो, पण ती पूर्ण न झाल्यास मनात खंत राहते. त्यामुळे विचारपूर्वक बोलणं आणि वचन देणं आज तुमच्यासाठी योग्य ठरेल. आज तुम्हाला थोडा रिकामा वेळ मिळेल. या वेळेत पुस्तकं वाचा, नवीन काही शिका. ज्ञान मिळाल्यामुळे तुमच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. वाचनातून मिळणारी शांती, नवे विचार आणि कल्पना तुमचं आयुष्य समृद्ध करतील. दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार आज खूपच उत्साही आणि आनंदी मूडमध्ये असेल. त्यांच्या किंवा तिच्या या उत्साहाने घरात आनंदाची लहर पसरलेली असेल. एकमेकांसोबत वेळ घालवा, गप्पा मारा आणि दिवसाचा शेवट प्रेमाने करा. आजचा लकी रंग आहे निळा. निळा रंग म्हणजे शांती, विश्वास आणि स्थैर्याचं प्रतीक. आजच्या दिवशी निळ्या रंगाचा वापर करा. कपड्यात, घरात किंवा आपल्या मनातल्या विचारांत. हा रंग तुमच्या दिवसात शांतता, सकारात्मकता आणि नवं समाधान घेऊन येईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.